Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नेर तालुक्यातील अडगाव खाकी येथे कृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी. नेर तालुक्यातील अडगाव खाकी येथे सर्व समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात श्रीकृष्ण जन्मोत्सव व गोपाळकाला उत्सव साजरा केला. प्रत्येक वर्षाप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात वाजत गाजत व भक्तिमय वातावरणात भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. समाजातील तरुणाईपासून ते ज्येष्ठ बांधवांपर्यंत सर्वांनी उत्साहात सहभाग नोंदवून भगवान श्रीकृष्णाच्या जन्मदिनाचे औचित्य साधले. मिरवणुकीची सुरुवात खाकीनाथ महाराजांच्या मंदिरातून झाली. भजनाच्या गजरात व बँजोच्या तालावर सर्व समाज बांधवांनी भव्य रॅली काढली. यावेळी भगवान श्रीकृष्ण व राधेच्या सुंदर देखाव्याने सर्वांचे मन मोहून टाकले. रस्त्यालगत उभ्या असलेल्या ग्रामस्थांनी देखाव्याचा आनंद घेत उत्साहात सहभाग नोंदविला. श्रीकृष्णाच्या जयघोषात आणि भक्तिगीतांच्या स्वरात संपूर्ण गाव भक्तिरसात रंगून गेले. मिरवणुकीचे विशेष आकर्षण म्हणजे युवकांनी घेतलेले परिश्रम, सजावट, देखावे, मिरवणुकीची शिस्तबद्ध आखणी असे प्रत्येक टप्प्यावर तरुणांनी पुढाकार घेतला. समाज बांधवांच्या एकत्रित प्रयत्नामुळे हा उत्सव यशस्वीरित्या पार पडला. यावेळी गावातील नव्हे तर बाहेर गावातील आलेल्या भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन कार्यक्रमाचा आनंद व्यक्त केला. या उत्सवात सर्व समाजासोबत गावातील इतर समाज बांधव, महिला, बालकांनी उत्साहाने सहभाग घेतला. अनेक भाविकांनी श्रीकृष्ण राधा देखाव्याजवळ फोटो सेशन केले, आनंद लुटला. भक्तिमय वातावरण, सामूहिक सहभाग आणि अनुशासन यावेळी आडगाव येथील यंदाचा जन्माष्टमी उत्सव गावाचा आनंद लुटला. भक्तिमय वातावरण, सामाजिक व सांस्कृतिक ऐक्याचा एक उत्तम आदर्श ठरला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.